सावित्रीबाई फुले यांचं स्वागत या ठिकाणी पुष्पहार घालून झालेलं आहे. त्यानंतर आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री तायनाक सर यांचं स्वागत श्री लखमले सर करतील. नाही नाही अध्यक्षाचं अध्यक्षांचं स्वागत पुष्पहार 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 पुष्पगुच्छ द्या. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्री चांडक साहेब यांचं स्वागत श्री मोरे सर करतील. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून श्री भिशे सर यांचं स्वागत श्री खंदारी सर करतील. या याल हा, लखमले सरचं स्वागत लवाळे सर करतील. या, ते लांब आहे तिकडं. काळे सर या ना स्टेजवर. हाय ना, रिकाम जागा हाय ना, माझं काही काम नाही. या.
स्टेजवरचे श्री प्राध्यापक काळे सर यांचं स्वागत मी स्वतःच करतो. आता खरं म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून जे आलेले आहेत त्यांचा परिचय मी करून देतो. माझं नाही, प्रमुख पाहुण्या पाहुण्यांचा परिचय यासाठी मी करून द्यायचा आहे की तुम्हाला वाटणं हा कार्यक्रम कोणता आहे, कशासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे, तर त्याची थोडीशी माहिती करून देतो तुम्हाला आणि पाहुण्यांचा परिचय सुद्धा करून देतो. आता खरं म्हणजे माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. कोणत्या कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा. आणि या तीन पूर्ण गरजा करण्यासाठी माणसाला काहीतरी काम करावं लागतं. मग ते काम असेल, नोकरी असेल, धंदा असेल, आणि त्यामधून आपण काय करतो, पैसे मिळवतो आणि त्या पैशामधून आपलं अन्न, वस्त्र, निवारा या गरजा काय करतो, भागवतो. पण हे जे पैसे आहेत म्हणजे अर्थ आहे, अर्थ म्हणजे पैसा, संपत्ती. तर या अर्थावर किंवा पैशाची गुंतवणूक कशी करायची, त्या पैशासाठी आपल्याला कुणी फसवू नये याच्या संदर्भामध्ये कुणीही कुठेही शिकवत नाही. आहे का तुमच्या विषय वर्गामध्ये एखादा असा विषय की ज्यामध्ये तुम्हाला पैशाची गुंतवणूक कशी करायची, पैसे वाचवायचे कसे, पैसे सुरक्षित कसे ठेवायचे, आपली फसवणूक होऊ नये असं कधी कोणी शिकवलं का तुम्हाला? नाही. मला तरी माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या शिक्षणामध्ये मला कोणी शिकवलं नाही. पण आता शासनानं तुम्हाला हे शिकवायचं ठरवलंय आणि म्हणून त्याच्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी मानवत अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चांडक साहेब यांना इथं बोलवलेलं आहे. ते माझे बालपणापासूनचे मित्र आहेत. गेली सत्तावीस वर्षे ते मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मानवत अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे शाखाधिकारी आहेत आणि मुख्याधिकारी सुद्धा आहेत. त्यांच्या बँकेच्या अजून दोन चार शाखा सुद्धा आहेत. त्याचबरोबर त्यांना शेतीची सुद्धा खूप आवड आहे, व्यवसायामध्ये सुद्धा आहेत, उद्योगामध्ये सुद्धा आहेत. आणि अशा या व्यक्तीचं मार्गदर्शन तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभलेलं आहे. आता हे कार्यक्रम तुम्ही म्हणता की हा कार्यक्रम आपल्यासाठी का?
असा प्रश्न तुमच्या मनात येण्याची शक्यता आहे, बरोबर आहे का नाही? आपला या कार्यक्रमाशी काय संबंध आहे ते पण सांगतो. आता मागच्या दोन हजार तेवीस वर्षामध्ये शासनाच्या असं लक्षात आले की आता आपण काही जण काय करतो, बँकेत जातो, पैसे काढतो, पैसे ठेवतो, बरोबर आहे? बँकेचे व्यवहार सगळ्याला कळतात का नाही? पण मार्च दोन हजार तेवीस पर्यंत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडं नव्वद हजार कोटी रुपये पडून आहेत. किती? नव्वद हजार कोटी. कशामुळं माहिती आहे का तुम्हाला? आर्थिक साक्षरता नसल्यामुळं हे पैसे लोकांचे बँकेत पडून आहेत. कशामुळं? कारण त्याच्यावर कोणी दावाच ठोकला नाही. गेल्या दहा वर्षामध्ये त्या पैसे माझे आहेत असं म्हणणारा कुणीही त्या बँकेकडं गेला नाही. कशामुळे गेला नाही? कारण लोकांमध्ये आर्थिक साक्षरता नव्हती आणि ते पैसे तशाच प्रकारचे बँकेत पडून आहेत. आणि हे पैसे अशा प्रकारे बँकेत पडून राहू नयेत याची जाणीव जागृती तुमच्यामध्ये व्हावी. आणि आपल्या घरून आपण जे फोनपे, जीपे, हे A T M card, debit card याचा वापर आपण जो करतो त्याच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये साक्षरता निर्माण व्हावी, तुम्हाला त्याची माहिती व्हावी, यासाठी मी या ठिकाणी या कार्यक्रमाअंतर्गत मुख्याधिकारी साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आलं का लक्षात? कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आलं का? कारण हे कोणी शिकवणार आहे का तुम्हाला? शाळेत विषय आहे का? आणि याचा परिणाम तुमच्या पूर्ण आयुष्यावर होणार आहे. आलं का लक्षात? आणि म्हणून तुम्ही शांतपणाने साहेबांचं भाषण ऐकून घ्यावं आणि त्याच्या संदर्भामध्ये तुमच्या मनात काही शंका असल्या तरी सुद्धा तुम्हाला बोलण्याची संधी दिली जाईल. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या भाषणाला सुरुवात करावी.
नाही, पुढे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना, हा विषय खूप गहन आहे तुमच्यासाठी. त्या विषयाला हेडिंग दिलेलं आहे आर्थिक साक्षरता. त्या आर्थिक साक्षरतेवरून एक ओळ आठवलेली आहे, जो व्यक्ती आर्थिक साक्षर बनतो तो व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होतो. परंतु हा विषय खूप गहन आहे. बँकिंग सारखा विषय तुमच्यासमोर मी घेऊन येणं, आज तुम्हाला बँकेमध्ये गेल्यानंतर सही करायचा सुद्धा अधिकार बँकवाले देत नाहीत आणि तो विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे मला. तो विषय मांडत असताना तुम्हाला भविष्यात काय अडचणी येणार आहेत हे सांगण्यासाठीच मी आलेलो आहे. अजून तुम्हाला बँकेत जाऊन सह्याचे अधिकार मिळण्यासाठी किमान एक तीन ते पाच वर्षाची अवधी आहे, तोपर्यंत अजूनही बँकिंग खूप बदलणार आहे. पण बँकेमध्ये जाताना आपल्याकडे पैसा लागणार आहे, त्याशिवाय बँकेत जाऊन काय करणार आहोत आपण? त्यासाठी एक आर्थिक साक्षरतेमध्ये मी एक पाच मुद्दे काढलेले आहेत. त्या पाच मुद्द्यावर थोडं थोडं विश्लेषण करणार आहे. मला फार काही जास्त बोलण्याची सवय नाही, आम्हाला ऐकायची सवय आहे, बोलणं कमी आहे. तरी सुद्धा एक थोडं थोडं एक सांगून तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सर्व मार्गदर्शन करणार थोडक्यात. त्यामध्ये बँकेत जाताना पैसा लागणार आहेत, मग त्या पैशाचं नियोजन कशा पद्धतीने करणार आहोत? आपल्याकडे पैसा येणार कुठून आहे? पैसा हा वेगवेगळ्या माध्यमातून येणार आहे. कोणी शेतीत काम करून येणार आहे, कोणी सर्व्हिस करून येणार आहे, कोणी व्यापार करून येणार आहे. आणि आलेला पैसा हा घरात तर ठेवायचा नाहीये, कारण पैसा हा राष्ट्रीय संपत्ती आहे. ती आपली जरी हातात असलं, आपल्याला वाटत असला हा माझा पैसा, परंतु पैसा माझा नाहीये, तो राष्ट्रीय संपत्ती आहे. आणि ती कॅशमध्ये आपण किती जवळ बाळगायची ह्यालाही एक मर्यादा आहे. त्या मर्यादेत राहूनच आपल्याला राह करावं लागेल. घरात रिस्क नको म्हणून आपण प्रत्येक पैसा हा बँकेत आपल्या बचत खाते किंवा आपल्याकडे एक मुदती कर्ज, मुदती ठेवीमध्ये भरतो. मुदती ठेवीत भरलं तर जास्त व्याज मिळतो, बचत खात्यात भरलं तर व्याज कमी मिळतो. परंतु बचत खात्यामधून तुम्हाला ज्या ज्या वेळेस लागेल त्या त्या वेळेस त्या पैसे काढू शकतो. मुदती बचत खात्याला ही रिझर्व्ह बँकेनं एक लिमिट दिलेली आहे की तुम्ही किती पैसे विड्रॉल करायचे आहेत. त्याच्यासाठी व्यापारी लोकांना तर भरपूर पैसे भरावे लागतात, भरपूर पैसे काढावे लागतात, तर त्यासाठी त्यांना एक चालू खात्याची सुविधा रिझर्व्ह बँकेनं करून द्यायला लावलेली आहे. याही व्यतिरिक्त जास्त झालेला पैसा हा मुदती ठेवीमध्ये गुंतवणूक करतात. काही लोक म्हणतात आपल्याला दोन महिने काम नाही आहे, एक वर्ष काम नाही आहे, पाच वर्ष काम नाही, आपल्याला भविष्यासाठी आपल्याला हा पैसा ठेवायचा आहे, ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला पाहिजे आपल्याला, ह्यासाठी तर ते लोक मुदती कर्जा मुदती ठेवीमध्ये घे ठेवतात.
मुदती ठेवीमध्ये ठेवलेल्या पैशावर व्याज हा जास्त मिळतो. बँका त्या व्याजासह त्या माणसाला त्याच्या मुदती दिनांकाला किंवा त्याला आवश्यकता पडेल त्यावेळेस त्याला पैसा हा परत करतात. तर पैशाचं नियोजन हा बँकेमध्ये ठेवूनच होऊ होई होऊ शकेल, अन्यथा बाहेर कुठं पैसे ठेवून नियोजन होणार नाही, कारण तो वेळेवर पैसा मिळेल ह्याची कोणतीही खात्री नाही आपल्याला. तर घेतलेले पैसे हे बँकाही त्याचं गुंतवणूक करते, समाजामध्ये आवश्यक असणाऱ्या व्यक्तींना कर्जाचा पुरवठा करून करते. जास्त राहिलेला पैसा हा देशाच्या जे प्रोजेक्ट चालतात किंवा शासनालाही व्याजानं पैसे देते बँक. ह्या पैशाचं नियोजन करताना बँकांना काही पैसे हे हातावर ठेवावे लागतात किंवा माझा कस्टमर मागायला आला तर त्याला ताबडतोब पैसे द्यावे लागणार आहेत. त्यासाठी बँक हे काही पैसे रिझर्व्ह करून ठेवते. ते रिझर्व्ह ठेवताना तिजोरीत ठेवणार, एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेत ठेवणार आणि काही पैसे हे गुंतवून ठेवणार आहेत. तर त्यासाठी एक रिझर्व्ह बँकेनं प्रत्येक बँकांना गाईडलाईन्स दिलेले आहेत. त्या मार्गदर्शक सूचनानुसार ते इन्व्हेस्टमेंट करणं, हातावर ठेवणं हे सगळे प्रकार करीत असतात. तर हे बँकांचे व्यवहार करीत असताना ही बँक स्थापन झाली, परंतु ही बँक आर बी आयच्या आधिपत्याखाली येणार आहे. Reserve bank of India. प्रत्येक देशामध्ये एक रिझर्व्ह बँक असते. आपल्या भारतामध्ये जी रिझर्व्ह बँक आहे त्याचं नाव भारताच्या नावानं ठेवल्या गेलेली आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणून. ह्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाली. एकोणीसशे पस्तीसला आपला भारत देश तर काही स्वतंत्र झालेला नव्हता, त्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं. तरी सुद्धा इंग्रजांनीही ही बँक त्यावेळेला त्यावेळेसच्या शासनानं ही स्थापित केली एकोणीसशे पस्तीसला. त्याच्यासाठी रिझर्व इंग्रजांनी सुद्धा एकोणीसशे चौतीसमध्ये त्याचं विधेयक आणलं आणि एकोणीसशे पस्तीस एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. तर ती रिझर्व्ह बँकेची स्थापना करताना उद्देश हे होता की ह्या देशातील आर्थिक स्थिती सुधारावी आणि त्यानंतर आपल्या ग्राहकांना सुविधा मिळावी, लोकांना बँकिंगची सवय लावावी. परंतु पैसा हा येणार कुठून आहे? रिझर्व्ह बँक जरी असली तर काही तो रिझर्व्ह बँक पैसा छापते, बरोबर आहे, परंतु त्यांना असं पैसा छापता येत नाही की छापत गेले बा आणि उघडायचं तर मग साधारणतः एक बचत खातं उघडल्या जातो. आता बचत खातं उघडल्यास गेल्यानंतर रिझर्व्ह बँकेनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून हे के वाय सी करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचं Aadhaar card, PAN card, passport size photo, तुम्ही कुठं राहतात त्याचा एक पुरावा, अशा पद्धतीनं के वाय सी करून तो खातं उघडलं जात आहे.
आता हे खातं उघडल्यानंतर तुमचं सर्व के वाय सी झाली, तुम्ही खातं उघडलं. खातं उघडताना बँकवाले एक हजार पाचशे रुपये भरून खातं उघडले जातात. त्यामध्ये त्या तुम्ही रक्कम भरायची आहे त्या खात्यामध्ये. ती खात्यात किती रक्कम भरायची? नावच त्याचं बचत खातं आहे, म्हणजे तुमच्याकडं जसं येईल त्या पद्धतीनं तुम्ही बचत करायची त्या खात्यामध्ये आणि ज्या दिवशी लागेल त्या दिवशी तुम्ही त्या खात्यातली रक्कम पाहिजे त्या प्रमाणात काढायची आहे. हे झालं बचत खातं, ज्याच्यावर रिझर्व्ह बँक आज ना आदेशानुसार आज जवळपास तीन टक्के व्याज फक्त दिला जातो वार्षिक. परंतु रिझर्व्ह बँकेनं ग्राहकांचं एवढं लक्ष ठेवलेलं आहे की एखाद्या ग्राहकाने एक लाख रुपये आणून एका दिवसासाठी जर त्या खात्यावर जमा केले आणि दुसऱ्या दिवशी काढायला आलं तर रिझर्व्ह बँकेने सांगितले तीन टक्क्याप्रमाणे वार्षिक तीन टक्क्याप्रमाणे त्या ग्राहकाला एक लाख रुपयाचे एका दिवसाचंही व्याज द्या तुम्ही. आम्ही बँकांनी विचारलं, व सर हे तर आमचं खूप मोठं नुकसान आहे, तुम्ही एका दिवसासाठी आम्ही पैसे घ्यायला लागलो तर घेतो पैसे, तिजोरी ठेवतो, दुसऱ्या दिवशी सकाळी आलं त्याला उघडून तिजोरी द्यावं लागते आणि एका दिवसाचं व्याज द्यायचं कुठून द्यायचं? त्यांनी सांगितलं रिझर्व्ह बँकेनं की ग्राहक हा पहिला आहे, बँक राहील नाही राहील उद्या, पण ग्राहक हा नेहमी राहणार आहे. बँकेचा ग्राहक हा नेहमी राहणार आहे. तुमच्या बँकेला बँ रिझर्व्ह बँकेनं लायसन दिलेलं आहे म्हणून तो ग्राहक येत आहे. यामुळं आम्ही ग्राहकाचं हितच फक्त लक्षात घेणार आहे. तर ठीक आहे, बँकांचं हित घ्यायला लागलो ना लक्षामध्ये की बँकांना आम्ही तीनच टक्के व्याजदर द्यायला लावत आहोत, परंतु ग्राहकाचा एकही दिवस पैसा हा फ्रीमध्ये वापरायचा नाही. आता मागील काही वर्षापूर्वी त्यांनी रिझर्व्ह बँकेनं आता हे केलं की मुदती ठेवी आहेत, त्याची मुदत पूर्तीची दिनांक निघून गेलेला आहे, वरी चार दिवस झालेत, खाते ठेवीदाराला पैसे पाहिजे आहेत तर त्याला फक्त मुदत दिनांकापर्यंत देऊ नका ठेवीचे पैसे, त्याला वरच्या चार दिवसाचे पैसे सुद्धा व्याजासह द्या. बचत खात्याच्या नियमानुसार चार दिवसाचं व्याज द्या त्याला. एकही दिवस ग्राहकाचा पैसा फ्री ऑफ कॉस्ट वापरायचा नाही. रिझर्व्ह बँकेचं खूप मोठं लक्ष आहे बँकिंग क्षेत्रावर. आता ही बँक वर लक्ष असताना रिझर्व्ह बँकेच्या हेही लक्षात आलेलं आहे, शासनाच्याही लक्षात आलं की ह्या पैशाचं रिझर्व्ह बँक आपलं ग्राहक पैसे बँकेत ठेवीत असताना खूप मोठ्या प्रमाणावर, आता धुमाळ सरांनी सांगितले की खूप मोठ्या प्रमाणावर शासनानं लक्ष देऊन की बाबा हे ग्राहकांचे किती पैसे आहेत, ज्या वेळेस तो ग्राहक बँकेतच परत आलेला नाही, कारण केवायसी तर आता ह्या दहा वीस एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आलेली आहे, त्यापासून ग्राहक कुठं आहे, त्याचा नंबर ते तो कुठं राहा, काहीही बँकेकडे लवकर येतो आहे. काही ग्राहक परत आलेले दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले ग्राहक बँकेच नाही, ग्राहक आहेत फक्त जमाच करतात, पैसे विड्रॉल केलेलेच नाही त्यांनी.
तर रिझर्व्ह बँकेने एक त्याला लावला किंवा ग्राहकांचे पैसे दहा वर्ष झाले तर तो तिथं चालले, पैसे मागितलेले नाहीत, काढले नाही, केलेले नाही, सर्व ग्राहकांचे पैसे आमच्याकडे पाठवून द्या. नाव दिलेलं आहे रिझर्व्ह बँकेनं डिपॉझिट अँड अवेअरनेस फंड. त्यामुळंच ह्या सर्व अशा पद्धती दिल्या जात आहेत की त्या ग्राहकांना सांगा तुम्ही बँक या, बँकेत येऊन तुमच्या खात्यावर व्यवहार करा, तुमच्यातले पैसा काढा, आवश्यकतेनुसार काढा, आवश्यकतेनुसार भरा तुम्ही पैसे परत. ह्यामुळं हे सगळं लोक अवेअरनेस यावं ह्या दृष्टिकोनात शासनाने उपक्रम घ्यायला लावलेले आहे. हे सर्व पैसे घेऊन बँक काय करणार शेवटी? ठेवीदाराला तर पैसे द्यायचे, तर व्याजासह द्यायचे परत पैसे. हे पैसे घेऊन बँक कर्ज रूपानं वाटणार आहेत. कर्ज रूपानं वाटून टाकले तर उद्या ठेवीदार मागायला आलं त्याला कुठून द्यायचं आहे? ह्यासाठी रिझर्व्ह बँकेने एक नियम ठरवून दिलेले आहेत बँकांना की त्यांच्या जी काही ठेवी आलेल्या आहेत त्या ठेवीच्या अठरा टक्के रक्कम ही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची आहे. ती इन्व्हेस्टमेंट कुठं करायची? कुठेही करून टाकली आणि ते पैसे बुडाले तर काय करणार? यामुळे शासनानं सांगितलेलं आहे की ते पैसे शासनाच्या कर्ज रोख्यामध्येच वापरायचे, कर्ज रोख्यामध्येच ते पैसे ठेवले गेले पाहिजे. त्यानंतर एक साडेचार टक्के रक्कम ही तुम्ही हातावर ठेवली पाहिजे कॅश तिजोरीमध्ये किंवा राष्ट्रीयकृत बँकेत किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेत. कशासाठी साडेचार टक्के रक्कम आहे? की ग्राहक आल्याबरोबर त्याला पैसे मिळाले पाहिजे. रिझर्व्ह बँकेनं ग्राहकावर खूप मोठं लक्ष केंद्रित केलेलं आहे. ग्राहकांची काही तक्रार असेल तर ती ताबडतोब रिझर्व्ह बँक निकाली काढते. जर त्या एखाद्या बँकेनं ती तक्रार जर प्रलंबित ठेवली तर रिझर्व्ह बँक त्याच्यावर दंडात्मक कारवाई करते. इतकं मोठ्या प्रमाणावर रिझर्व्ह बँकेचं ग्राहकांवर लक्ष आहे. मी पूर्वी सांगितलं की ग्राहक हा रिझर्व्ह बँकेला महत्वाचा आहे का? तर ग्राहक राहिला तर बँक आहे ना हो. बँका ग्राहकच नाही तर बँका काय करणार आहे? पैसा नाही तर बँका काय करणार आहे? आणि तो पैसा येणार कुठून? तो पैसा बुकिंगच्या मार्फतच येणार आहे बँकेत. तो पैसा आल्यानंतर तो पैशाचं नियोजन योग्य प्रकारे लागावं. आता बरेच जण काय आहे की आमच्याकडे भविष्यातल्या तरतुदीसाठी कोणी आरडीचं खातं उघडतात, रिकरिंग डिपॉझिट. दर महिन्याला त्याच्यामध्ये एक विशिष्ट रक्कम सेव्ह करायची, तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, आणि त्याला एक रक्कम, ती रक्कम परत व्याजासह एक मोस्त मिळते. एक हजार रुपये जमा करतात दर महिन्याला. तीन वर्षानंतर जवळपास त्याला एक चाळीस अडोतीस चाळीस हजार रुपये रक्कम एक मोस्त मिळते. एक मोस्त रक्कम जमा करता येत नव्हती त्याला, तसं एक एक हजार रुपये दर महिन्याला सेव्हिंग केलेली, त्याच्या दृष्टिकोनातून ती छोटीशी रक्कम गेलेली असती, मिळताना एक मोठी रक्कम त्याला मिळालेली असती.
त्यानंतर काही लोक मोठी रक्कम आलेली आहे, बचत खात्यात ठेवून चालत नाही, आपल्याला काही कामही नाही आहे ह्याचं आज, ते लोक मुदती ठेवीमध्ये त्याचं रूपांतर करून डिपॉझिट करतात आणि एक चार दिवसानंतर आठ दिवसानंतर आपल्याला पैसे परत लागणार आहेत, ते लोक बचत खात्यामध्ये ठेवी ठेवतात. हे ठेव ठेवणं म्हणजे खरं तर हा एक राष्ट्रीय क्रम उपक्र उपक्रम आहे राष्ट्रीयकृत, कारण पैसा हा राष्ट्राची संपत्ती आहे, मी एकदम सुरुवातीला सांगितलेला आहे. त्या पैशाच्या माध्यमातून रिझर्व्ह बँकेनं जरी सांगितलेलं असलं की हे शासनाकडं शासकीय रोख्यात ठेवा, तर शासकीय रोख्यात ठेवलेले पैसे शासन काय करणार आहे? तर ह्या देशाच्या विकासासाठीच तो पैसा लावला जातो. आता आज हे मोठ्या प्रमाणात कुठं रोडची कामं चालू आहेत, कुठं विमानतळाची कामं चालू आहेत, कुठं पुलाचे कामं चालू आहेत, आंतरराष्ट्रीय लेवलला बरेचसे आपल्या.